जय शिवराय मित्रांनो, खूप दिवसापासून माझा कुठलाच ट्रॅक झाला नव्हता आणि आत्ता पावसाळा सुरू झाला आहे म्हटल्यावर मनात एकच विचार, यावेळेस काहीतरी वेगळी अशी भटकंती करायची. ऑफिसची नाईट शिफ्ट करून मी थोडा उशिराच निघालो. दादरला पोचलो, पण कसाऱ्याची ट्रेन चुकली. मग विचार केला, जिथे ट्रेन मिळेल तिथे भटकंती करायची. चार चाळीची खोपोली लोकल मिळाली आणि मी तीच पकडली. ट्रेनमध्ये बसून नेटवर शोध घेऊ लागलो, पण जेवढे जास्त शोधता येईल तेवढे पॉईंट वाढतच जात होते. शेवटी ठरवले की खोपोलीजवळ कुठेतरी waterfall बघायचे. सर्चिंगमध्ये मला तीन पॉईंट पाहायला मिळाले, ते म्हणजे श्री गजानन महाराज मठ, Zenith waterfall आणि KP waterfall. ह्या तिघांपैकी कोणताही पहिला करायचा हे ठरवायचे होते. ट्रेनमध्येच या सर्व पॉईंटची यूट्यूब व्हिडिओ पाहत होतो आणि साडेसात वाजता मी खोपोली रेल्वे स्टेशनला उतरलो. स्टेशनच्या बाहेर आलो आणि दीड किलोमीटर अंतरावर दत्त मंदिर आहे. तुम्हाला या दत्त मंदिराकडे जाण्यासाठी रिक्षाही आहेत किंवा तुम्ही चालतही जाऊ शकता. यामध्ये प्रथम मी दोन्हीही waterfall करणार आहे.
वाटेत चालत जाताना Zenith waterfall याचा फलक पाहायला मिळतो. त्यानंतर सुंदर असा सह्याद्री व त्यातील धबधबे पाहायला मिळतात आणि नंतर आपण पोचतो ठाकूरवाडी या गावात.
आणि या ठाकूरवाडी गावातूनच आपल्याला पुढे दत्त मंदिरकडे जायचं आहे. गावात विचारपूस केली तेव्हा लोक म्हणाले की KP waterfall थोडा लांब आहे, तो आधी कर, त्यानंतर Zenith waterfall हा जवळच आहे. त्यामुळे मी प्रथम KP waterfall जाण्याचे ठरवले. गाव पार करून झाल्यानंतर जंगल वाटेने पुढे मला संतोषी माता मंदिर लागले, तिचे दर्शन घेतले. त्यानंतर पुन्हा पुढे मला एक दत्त मंदिर तसेच हनुमान मंदिर, देवीचे मंदिर तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिर यांचे दर्शन झाले. त्यांचे दर्शन घेऊन पाहू शकता आपल्याला डाव्या बाजूला हे वडाचे झाड दिसले आहे. तिथूनच आपल्याला KP waterfall ची वाट सुरू होते आणि मी तीच वाट धरून आता धबधब्याकडे चाललेलो आहे. वाटेत चालत जाताना तेवढ्यात मागून दोन मुलांनी मला आवाज दिला, दादा तुम्ही KP waterfall ला चाललाय का? तर मी बोललो हो. तर त्या मुलांची नावं होती आर्यन व दुसरा तनिष. यांचा पहिलाच ट्रॅक होता हा. मला त्यांची सोबत गावली व त्यांना माझी सोबत गावली. आम्ही एकत्र त्या धबधब्याकडे निघालो. जंगलवाट सुरू झाली आणि थोडी गरमीही झाली. ऑफिसचे कपडे बदलून ट्रॅकिंगचे कपडे घातले. खडी चढाई, खडतर माती, जंगलवाट पार करता पाहू शकता आपल्याला या दगडी पायऱ्या केलेल्या आहेत. तिथून आपल्याला आता वर जायचं आहे. थोडी घसरण आहे, सावकाश आपल्याला वर जायचं आहे. आणि दूरवरूनच या KP waterfall या धबधब्याचा नजारा दिसू लागला. वाटेत छोटी मोठी धबधबे, त्यानंतर सुंदर असा एक मोठा धबधबा पाहून एकदाचा एक तासाचा ट्रॅक करून एक क्षण आला जिथे नजरेसमोर उभा होता हा KP waterfall. हाच तो धबधबा जो मी दोन वर्षापासून फक्त इंस्टाग्राम रील्समध्ये पाहत होतो आणि आज माझ्यासमोर आहे. जिवंत, खडतर आणि थेट हृदयात जाणारा. पाहू शकता आपल्याला या धबधब्याकडे जाण्यासाठी ही अशी गुफा किंवा केव केलेली आहे. इथून आपल्याला या सुंदर नजाऱ्याचा आनंद घ्यायचा आहे. तिथे पोचून थोडी विश्रांती करत अर्ध्या तासान इथून ट्रेन आली आणि हा क्षण पाहण्यासारखा होता. तिथे थोडी विश्रांती करत घरातून आणलेला खाऊ खाल्ला. पुन्हा रेलपटरीवरून सुंदर अशा सह्याद्रीचा आनंद घेतला आणि ज्या वाटेने मी चढून आलो आहे त्याच वाटेने मी आता पुन्हा दत्त मंदिरकडे खाली उतरत आहे. आता पुढे मी Zenith waterfall हा पाहणार आहे. दत्त मंदिरपाशी पोचलो. इथे आजीबाई होत्या. त्या आजीबाईंना विचारलं की झेनिक waterfall ला कसे जायचे. त्यांनी हा मला रस्ता दाखवला, पण हा रस्ता थोडा चुकामुकीच आहे मित्रांनो. पाहू शकता आपल्याला पुढे हा ओढा लागतो, तो ओलांडून आपल्याला पुढे जायचं आहे. पाहू शकता ही वाट आहे. तेथून सुंदर अशी जंगल वाट केलेली आहे त्या धबधब्यापर्यंत जाण्यासाठी. तब्बल अर्ध्या तासाचा हा प्रवास आहे. वाट गावली तर तुम्ही पंधरा मिनिटातही पोहोचू शकता. वाट पार करून झाल्यावर समोर उभा राहिला Zenith waterfall, बाहुबलीच्या दृश्यासारखा. धबधबा जोरदार वाहत होता. आम्ही तिघेच त्या धबधब्याचा आनंद घेऊ लागलो. या सुंदर क्षणाचा आनंद घेत थोडे वेळ तिथे विश्रांती करून ती वाट मी संत गजानन महाराज मठ समाधीकडे नेली. मॅपच्या सहाय्याने हा मठ दोन किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला फक्त या मठाचे दर्शन घ्यायचे असेल तर खोपोलीवरून सुमारे दीड किलोमीटर अंतरावर हा तुम्हाला पाहायला मिळतो. तिथे तुम्ही चालतही जाऊ शकता किंवा रिक्षानेही जाऊ शकता. शेवटी आम्ही दोन किलोमीटर चालून आल्यावर मठापाशी पोचलो. सुंदर असा मठ व त्याच्या बाजून वाहणारी ही नदी. मठात प्रवेश करताना दादांनी कपाळावर टिळा लावला. शांतता, भक्ती, आत्मविश्वास मिळाली. मंदिरात फोन अलाउड नव्हता म्हणून बाहेरचे दृश्य तुम्हाला थोडे दाखवत आहे. मंदिरात सर्व देवी देवतांचे दर्शन घेतले. त्यानंतर पुढचे ठिकाण तिथे केदारनाथ मंदिर होते. या मंदिराचे दर्शन घेऊन संत गजानन महाराज यांची एक गुफा आहे, ही आता मी पाहायला चाललेलो आहे. गुफेला जाण्यासाठी पायऱ्याही केलेल्या आहेत. गुफेत पोहोचून संत गजानन महाराज यांच्या हुबेहूब मूर्तीचे दर्शन घेतले. पुन्हा बाहेर येऊन सुंदर असा सह्याद्री पाहत पुन्हा खाली उतरलो.
आणि मठापाशी येऊन पोचलो, कारण की दुपारी एक वाजता हा महाप्रसाद मिळतो. हा महाप्रसाद घेण्यासाठी तुम्हाला वीस रुपयाचे टोकन घ्यावे लागते. गरम गरम चविष्ट भक्तिभावाने भरलेले हे जेवण जेवण झाल्यानंतर पुन्हा दोन चाळीसची ट्रेन पकडली मुंबईला जाण्यासाठी आणि मनात साठवून घेतल्या एक दिवसाचा तीन पॉईंटचा हा सुंदर अनुभव केवळ शंभर रुपयाच्या आत झाला. मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात. जय शिवराय.